चोपडा तालुक्यातील जनतेस दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. रांगोळीच्या सप्तरंगात सुखाचे दीप उजळू दे. लक्ष्मीच्या पावलांनी घर सुखसमृद्धीने भरू दे. शुभेच्छुक माननीय श्री बापूसाहेब कैलास गोरख पाटील, माजी आमदार, चेअरमन, तापी शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, चोपडा. माननीय श्री आप्पासो प्रल्हाद रघुनाथ पाटील, व्हाईस चेअरमन, तापी शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, चोपडा. संचालक मंडळ: श्री राजेंद्र भास्कर पाटील, श्री साहेबराव शंकर पाटील, श्री कालिदास दुमन चौधरी, श्री रामदास एकनाथ चौधरी, श्री देवीदास शंकरराव सोनवणे, श्री सुनील सीताराम बागुले, सौ कमलबाई रमेश पाटील, श्री अमृतराव दत्तात्रय वाघ, श्री वजाहत अली जान अली काझी, तज्ज्ञ संचालक, श्री चंद्रकांत गुलाब पाटील, श्री शशिकांत शांताराम पाटील, श्री अनिल काशीनाथ महाजन, श्री संजय उत्तमराव पाटील, श्री जवरीलाल घेवरचंद जैन, श्री श्रावण धनगर पाटील, श्री कैलास ताराचंद कोळी, सौ भारती महेंद्र बोरसे, श्री रमेश हिम्मतराव सोनवणे. सर्व अधिकारी कर्मचारी वृंद, श्री हेमंत पांडे, कार्यकारी अधिकारी, MD, माननीय प्रादेशिक चालक, हातमाग, यंत्रमाग व वस्त्रोद्योग उद्योग, महाराष्ट्र राज्य शासन प्रतिनिधी, मुंबई विभाग. तापी शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, चोपडा, जिल्हा जळगाव. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.